विशेष कथामध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे अपशकुनी कोण. राम्या नावाचा व्यक्ती एका गावात राहत होता. गावातील सर्वजण त्याला अपशकुनी समजत. त्यांचा असा विश्वास होता की जर कोणी सकाळी उठून राम्याचा चेहरा पाहिला तर त्याला दिवसभर अन्नही मिळत नाही. जेव्हा हे प्रकरण महाराज कृष्णदेवराय यांच्यापर्यंत पोहोचले तेव्हा त्यांनी सत्यता जाणून घेण्याचे ठरवले. त्या रात्री राम्याला राजवाड्यात बोलावून महाराजांच्या खोलीसमोरील खोलीत राहण्याची व्यवस्था करण्यात आली. राम्या रात्रभर त्या खोलीत झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी महाराज कृष्णदेव थेट राम्याच्या खोलीत गेले आणि त्याचा चेहरा पाहिला. दिवसाच्या सुरुवातीला राम्याचा चेहरा पाहिल्यानंतर आता महाराजांचा दिवस कसा जातो हे त्यांना पाहायचे होते. त्या दिवशी दरबारात जाण्याआधी महाराज जेवायला बसले होते. तेव्हा त्यांना लगेच काही महत्त्वाच्या सल्लामसलतीसाठी बोलावण्यात आले. न जेवता ते दरबारात गेले. न्यायालयाचे कामकाज जे सुरू झाले ते रात्री उशिरापर्यंत सुरू होते. न्यायालयाचे कामकाज संपेपर्यंत महाराज कृष्णदेवराय यांना खूप भूक लागली होती. जेव्हा त्यांना जेवण वाढण्यात आले तेव्हा त्यांनी पाहिले की त्यांच्या ताटात एक माशी बसली आहे. त्यांनी जेवण न करताच ते तसेच झोपण्यासाठी आपल्या शयनकक्षामध्ये गेले. काही वेळाने स्वयंपाक्याने पुन्हा जेवण आणले तेव्हा त्यांची भूक मेली होती. ते न जेवताच झोपले. आता राजाला खात्री पटली की राम्या खरंच अपशकुनी आहे. महाराजांनी त्याला फाशी देण्याचे आदेश दिले. राम्याच्या फाशीची बातमी त्याच्या पत्नीपर्यंत पोचल्यावर ती रडत तेनालीरामकडे गेली आणि मदतीची विनंती केली. तेनालीरामने तिला आश्वासन देऊन घरी पाठवले. दुसऱ्या दिवशी सकाळी सैनिक राम्याला फाशी देण्यासाठी घेऊन जात असताना वाटेत त्यांना तेनालीराम भेटला. तेनालीरामने राम्याच्या कानात काहीतरी सांगितले आणि तिथून निघून गेला. फाशीच्या ठिकाणी पोचल्यानंतर सैनिकांनी राम्याला त्याची शेवटची इच्छा विचारली. राम्या म्हणाला की मला महाराजांना एक संदेश द्यायचा आहे. एका शिपायाद्वारे महाराजांना तो संदेश पाठवला गेला. संदेश असा होता, महाराज, सकाळी सकाळी माझा चेहरा पाहिल्याने दिवसभर कोणाला अन्न मिळाले नाही. पण महाराज, तुमचा चेहरा पाहून तर एखाद्याला आपल्या जीवाशी हात धुवावा लागत आहे. आता मला सांगा, सर्वात मोठा अपशकुनी कोण? संदेश वाचून महाराजांना आपल्या अंधश्रद्धाळू विचारसरणीची लाज वाटली. त्यांनी सैनिकांना सांगून राम्याला बोलावून घेतले आणि विचारले की असा संदेश पाठवण्याचा सल्ला तुला कोणी दिला? राम्याने तेनालीरामचे नाव घेतले.
तेनालीरामच्या बुद्धिमत्तेवर महाराज खूप खुश झाले. त्यांनी राम्याची फाशीची शिक्षा रद्द करून तेनालीरामला बक्षीस दिले. अशा प्रकारे तेनालीराममुळे राम्याचे प्राण वाचले. धडा: अंधश्रद्धेपासून दूर राहिले पाहिजे.